आज आमच्या गावची यात्रा होती बरं का. तर तुम्हाला वाटेल आता हा गजरा आमच्या कारभाऱ्यांनी मला दिलाय, पण तसं काय नाही बरं का. मस्त मला पण वाटत होतं की कारभाऱ्यांनी द्यावा, पण एखाद्या वाळवंटात पाण्याची अपेक्षा करणं म्हणजे आमच्या कारभाऱ्यांकडून अपेक्षा करणं असं आहे बरं का. हा गजरा मला माझ्या सासूबाईंनीच घेऊन दिला होता, त्यामुळं गैरसमज पाळू नका, कारण कारभाऱ्यांनी घेतला तर मला पण विश्वास बसणार नाही माझ्या डोळ्यांवरती. तर त्यानंतर आम्ही गावामध्ये गेलो बरं का. आम्ही वस्तीवरती राहतो आणि गावामध्ये यात्रा भरती आणि गावामध्ये तिथंच काठी असती बरं का. म्हणजे माझ्या माहेरी तर प्रत्येकाच्या दारी जाते, पण तिकडं नव्हती येत, तिथं गावामध्ये जावं लागतं. त्यामुळं मग गेलो आणि दर्शनही घेतलं बरं का, मंदिरामध्ये पण दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर बायांचा आवडीचा विषय म्हणजे शॉपिंग, तिकडं गेलो. पण शॉपिंग काही केली नाही बरं का, कारण घेण्यालायक काहीच नव्हतं, सगळं बारक्या पोरांसारखं. मग आईस्क्रीम खावं म्हटलं तर हे फुकणीचं आईस्क्रीम कुणी कुणी खाल्लंय लहानपणी, आम्हाला तर लय मज्जा यायची बरं का ते आईस्क्रीम खायला. त्यानंतरनी मग घरला निघालो. घरला आलो तर तुम्हाला वाटलं आता ह्या भाकरी मी केल्या त्या, पण तसं नाही बरं का, ह्या समध्या भाकरी माझ्या सासूबाईंनीच केल्या होत्या. तोपर्यंत मी एक झोप काढली आणि कारभाऱ्यांनी मग यात्रेतून लाडू आणलं होतं, पण एकच खाल्ला, लय गोड होतं, गेलंच नाही तर. आणि इकडे तुम्हाला चुलीची कमाल दिसर, खाली एक पण लाकूड दिसत नाही, पण वर रस्सा उकाळतोय. तर हीच आहे बघा चुलीची कमाल. आणि त्यानंतर नी परत नी झोपली बरं का, लय झोपली मी त्या दिवशी, कारण उन्हाने लय मस्तक दुखत होतं. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.